तर हे बघा, आता स्नेहा वाफले टाकते.
तर बघा आता काय करायचं आपल्याला, जे वाफले बनवले असं प्रेस करायचं आहे, म्हणजे तिन्ही पण फर्स्ट टाइम खाले ना चालू.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे रविवार, तर आता संध्याकाळचे वाजले साडेचार. मस्तपैकी जेवून बसलो होतो. आणखीन मग आम्ही विचार केला काहीतरी युनिक दाखवूया आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मग स्नेहा, आज आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय युनिक बघायला भेटेल?
तर आज मी दाखवणार आहे एम पी स्पेशल, म्हणजे इंदोरमध्ये खूप जास्त फेमस आहे दाल बाफला रेसिपी.
हम्म, दाल वाफला युनिक म्हणजे काय माहिती आहे का, ही महाराष्ट्रीयन डिश नाही आणि आपल्या इथं कोण बनवत नाही ही डिश, तरी एम पी आणि इंदोरमध्ये फेमस आहे, पण आपल्यासाठी युनिक आहे, बरोबर ना?
हो, एम पी स्पेशल. हो बरोबर, मला येते पण मी आजपर्यंत कधीच घरी बनवली नाही, तर यांच्यासाठी पण नवीन असणार आहे.
हम्म.
तर मी विचार केला आता श्रावण स्टार्ट झालेलाच आहे, तर आज बनवूया आणि यांना पण टेस्ट घ्यायला भेटेल की कशी टेस्ट लागते म्हणून.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्नेहा दाखवणार आहे दाल वाफला. नाव पण बघा कसं वाटते ना, वाफला.
दाल वाफला. हो
तर आता ते बघूया कसं काय आहे ते. मी पण आता म्हणजे पहिल्यांदाच ऐकते स्नेहाकडून, आणि स्नेहाला ती माहिती आहे रेसिपी कशी बनवतात, तर ती स्नेहा आता आपल्याला बनवून दाखवणार आहे. आणखीन दुसरी गोष्ट, आम्हाला ना ही खूप आवडते ही गोष्ट का आम्ही जेवढ्या पण रेसिपी बनवतो तुमच्यासोबत शेअर करतो आणि मग त्या तुम्ही ट्राय करताय, ट्राय करतात ना नंतर आणखीन दुसरं कसं आहे माहिती आहे का, आपली जी यूट्यूब फॅमिली आहेत जे आपल्याकडनं मसाले घेतात, सध्या आउट ऑफ स्टॉक आहे ना, त्याला लगेच मेसेज करतील सर्वजण.
हो हो,
या दोन तारखेला मसाला तयार होणार आहे. तर आपल्याकडनं ज्याही मसाला घेतला त्यांच्याकडे कसं आपला व्हॉट्सअप नंबर आहे ना, तर रेसिपी ट्राय करतात आणि रेसिपीचा फोटो पण पाठवतात.
फोटो पाठवतात. खूप छान वाटते, कारण तुम्ही ट्राय करता तर मला पण चांगलं वाटते की मी दाखवलं, तुम्ही इतकं ट्रस्ट करतात की ती रेसिपी ट्राय करून मग रेसिपी पण शेअर करतात.
हा.
आणि जे कोण आपले रेसिपीज बनवत असतील, ट्राय करत असतील, तर तुम्ही इंस्टाग्राम किंवा आमचं जे व्हॉट्सअप नंबर आहे तिथे आम्हाला फोटो सेंड करू शकता, कारण आम्हाला पण बघून खूप छान वाटेल मग.
हम्म. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. आता आपण करूया रेसिपीला सुरुवात. स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. मग स्नेहा, आता तू डाल वाफला बनवणार आहे, याच्यातून कोणता पहिला बनवणार आहे? डाल बनवणार आहे का वाफला बनवणार आहे?
तर सर्वात आधी आपण वाफल्यासाठी पीठ मळून ठेवणार, कारण जेव्हा तो सेट होईल त्याच्यानंतर मी तुम्हाला मग डालीची रेसिपी दाखवणार.
हम्म. तर
सर्वात आधी तुम्ही ते बघू शकता, मी मोठा बाउल एक असा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मग एक वाटी छोटी वाटी घेतले रवा, तुम्ही कोणताही घेऊ शकता, बारीक जाड जसा असेल तसा.
ओके,
आणि इथे थोडंसं जिरा घेतलेला आहे मी, आणि इथे घेतलं आहे मी ओवा.
थोडंसं जिरा,
तर ओवा क्रश करून टाकणार आपण.
ओवा. अच्छा, ओवा म्हणजे अजवान ना?
हां, मीठ, चवीनुसार मीठ,
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
हळद टाकूया थोडीशी.
ओके, तर हे बघा हळद पण टाकलेली आहे थोडीशी.
आणि इथे मी तूप घेणार, साजूक तूप तीन ते चार चमचे.
ओके, हे बघा तूप पण टाकलेलं आहे या रेसिपीमध्ये.
आता सर्व इन्ग्रेडियंट टाकलेत मी. आता बघा असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे, कारण जे आपण तूप टाकलं आहे ना ते चांगल्या प्रकारे पीठमध्ये असं मिक्स झालं पाहिजे.
हम्म.
आता सर्व इन्ग्रेडियंट मी मिक्स केले आणि इथे मी टाकणार आहे दोन ते तीन चमचे दही.
तर हे बघा मित्रांनो, आता स्नेहाने थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे पीठ मळण्यासाठी.
आणि थोडं थोडं करून आपल्याला पाणी घेऊन मळत राहायचं आहे. एकदम पातळ नाही करायचं पीठ, पुऱ्यांसाठी कसं करतो सेम तसंच.
अच्छा,
तर तुम्ही आता बघू शकतात आपलं पीठ चांगल्या प्रकारे मी मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं कडकच आहे. आपण काय करूया, पंधरा मिनिटं झाकण देऊन साईडला ठेवूया आणि तोपर्यंत मी तुम्हाला दाखवणे डालीची रेसिपी. तर ही डाळ थोडीशी वेगळी असते, म्हणजे आपली सिंपल जे घरात बनवतो तशी नसते. तर तुम्ही इथे बघू शकता मी चण्याची डाळ, मसूर आणि तुराची डाळ घेतली आहे, अर्धा तास भिजवत ठेवलेली.
तीन प्रकारचे डाळ घेतले.
हो, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही mix dal बनवू शकता. तर चला आता तुम्हाला मी डालीची रेसिपी दाखवते.
ओके. सर्वात अगोदर मित्रांनो तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावरती आपल्याला अख्खे मसाले टाकायचे आहेत. अख्खे मसाल्यामध्ये टाकले तेजपत्ता, लवंग, स्टार फूल आणि दालचिनी. मग त्यानंतर जिरा टाकलेला आहे. मग त्यानंतर लसूण टाकले. मग त्यानंतर कांदा टाकलाय. मग त्यानंतर स्नेहाने टॅमॅटो टाकलाय. मग त्यानंतर एक चम्मच धना पावडर, एक चम्मच स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. मग मस्तपैकी सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. शिजले मसाले आणि मसाले सुद्धा शिजलेले आहेत.
हो,
आणि आता स्नेहा डाळ टाकते. डाळ टाकून झाल्यावरती मस्तपैकी आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे डाळीला.
मग त्यानंतर स्नेहाने पाणी टाकले आहे रेसिपीमध्ये, दोन ग्लास पाणी आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता डालीला मस्तपैकी एक उकल आलाय. उकल आल्यावरती स्नेहा झाकण देणार आहे. किती सिटी द्यायचे?
पाच ते सहा शिट्टी.
पाच ते सहा सिटीमध्ये पुन्हा आपल्याला हा झाकण काढायचा आहे. तर चला मित्रांनो कंटिन्यू. तर हे बघा मित्रांनो, आता इथे डाल होईपर्यंत स्नेहा आता सुरुवात करते वाफलेची रेसिपी, म्हणजे वाफले बनवण्यासाठी.
हो, तर इथे पाणी गरम करत ठेवलं आहे मी,
तर याच्यातून आपण जो पीठ मळलाय ना त्याच्यातनं थोडंफार पीठ घ्यायचं आहे. स्नेहा तुम्हाला आता दिसते हातावरती कशी गोल गोल हे करते राऊंड, आणि मध्ये असा एक खड्ड्यासारखं हे करायचा. मित्रांनो फायनली वाफले झालेले आहेत. आता यांना सेट करण्यासाठी स्नेहाने काय केलंय, कढई घेतले, त्याच्यामध्ये पाणी गरम केलंय आणि आता थोडं तेल टाकते. स्नेहा तेल का टाकलंय जरा सांग.
कारण हे जे आपले वाफले आहेत ते पिठाचे आहेत, तर पीठ कसं एकमेकाला चिटकते, म्हणून आपण तेल टाकल्यावरती ते चिटकणार नाही म्हणून.
हा हा अच्छा, यासाठी तेल टाकलेलं आहे का?
हो,
तर हे बघा आता स्नेहा वाफले टाकते, जे आपण पाणी गरम केलं आणि त्याच्यामध्ये तेल टाकलंय. किती टाइम ठेवायचे आपल्याला?
पंधरा मिनिटपर्यंत.
पंधरा मिनिटं ठेवायचं आहे.
हो,
हे समजणार कधी आपल्याला का रेडी झालेत म्हणून?
जेव्हा हे वाफले आहेत ना पाणीमध्ये असे फ्लोट होतील, म्हणजे वरती दिसतील तेव्हा.
अच्छा अच्छा, वरती येईल जसं आपण कोलंबी पापडसाठी आपण ठेवलेला.
हो, सेम सेम
अच्छा, तर हे बघा जेवढे पण वाफले बनवलेले ते सर्व कढाईमध्ये स्नेहाने टाकलेले आहेत.
सर्व टाक.
आता आपल्याला याला टायमिंग किती, जेव्हा वरती येतील ना वाफले तेव्हा आपल्याला हे बाहेर काढायचे आहेत.
हो,
लजी. आणि आता काय करणार?
झाकण देणार आणि पंधरा मिनटं ठेवूया आपण.
तर चला मित्रांनो कंटिन्यू. बघा मित्रांनो, आता स्नेहाने झाकण सुद्धा दिलेलं आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला हे वाफले चेक करायचे आहेत पाच पाच मिनिटामध्ये. तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा मित्रांनो, वाफले बनता बनता इथे डाल पण रेडी झालेली आहे. आहाहाहा. झाली ना आता?
हो, डाळ
आता याच्यामध्ये डालीमध्ये काही प्रोसेस आहे का?
नाही नाही काय नाही, कोथिंबीर टाकूया आपण जेव्हा आपण सर्व करूया तेव्हा.
अच्छा, तर फायनली आता डाल झालेली आहे. आता राहिले ते फक्त मित्रांनो वाफले.
वाफले.
तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा आता पाच मिनिटं झालेले आहेत, स्नेहाने झाकण काढलंय, मस्तपैकी उकल आलाय. आता झाकण का काढलंय आता ते तुम्ही बघणारच. स्नेहा सांग.
तर आता आपण सगळं असं अल्टी पलटी करायचे, म्हणजे कसं चिटकले नाही पाहिजे बस.
हा,
चिटकले तर ते कसं मग खराब होतील आपले, कारण हे भरपूर हार्ड प्रोसेस असते, म्हणून असा फिरवायचा आपण.
आणि असे सर्व तुमचे वाफले जर फिरले ना का तुम्ही समजायचं का ते कुठलेही चिटकलेले नाही ना.
हो,
हे बघा,
इझिली येतात ना.
इंटरेस्टिंग.
मी बनवणार ते इंटरेस्टिंगच असणार ना.
अतिउत्तम.
आता झाकण देऊया परत पंधरा दहा मिनिटासाठी.
परत झाकण. ओके, तर आता पाच मिनिटं झालेली आहेत, आता पुन्हा एकदा दहा मिनिटासाठी झाकण देऊया. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. तर हे बघा मित्रांनो, आता टोटल पंधरा मिनिटं झालेले आहेत. बघा कसा उकल येतोय रेसिपीला. झाले?
हो,
हे बघा किती मस्त एकदम पद्धतशीर झालेले आहेत.
तर तुम्ही आता बघू शकतात मी सर्व वाफले एक डिशमध्ये काढलेले आहेत. आता मी काय करणार आहे, एकदम पूर्णपणे थंडे करणार आहे वाफल्यांना, त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते.
वाफले पण थंड झालेले आहेत आणि स्नेहाने इथे वाफलेसाठी तयारी पण केलेली आहे. दोन तीन टाकले सुद्धा आहे बघा.
ॲक्च्युली नाही याच्यासाठी हे लागते वाटी मेकर बोलतात ना ते, किंवा कोळसेवरती पण आपण करू शकतो, पण सध्या नाही आपल्याकडे म्हणून आपण असं करून घेतो.
हा हा स्नेहाने काय घेतली, जाली घेतली, ते जालीवरती भाजून घेते ना.
हो,
हे बघा
पण ऑलरेडी शिजलेले आहेत ते, फक्त एक प्रोसेस असते म्हणून आपण करतोय.
केले बघा, तीन झालेले आहेत ना, ते साईडला केले आहे आणि त्याच जालीवरती आता दुसरा एक ठेवलेला आहे, त्याला पण असं अल्टी पलटी करून घ्यायचं आहे. म्हणजे किती टाइम असं म्हणजे रोस्ट करायचा एकदा सांग ना.
आता आपण नॉर्मली तीन ते चार मिनिटात झाले ना स्लो याच्यावरती.
हा, स्लो याच्यावरती. अरे बघा इथे तयार झालेले वाफले आणखीन तीन बनतात.
आणि तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा मम्मी, आम्ही एम पीमध्ये गेलो ना गावात, की मम्मी बनवायची आहे तर चुलीमध्ये बनवायची, मस्त कोळसा असते ना चुलीचा जे जळत असेल त्याच्यावरती, म्हणजे बॉईल करून झाले की त्याच्यावरती हे करायची राखीवरती मस्त भाजून टेस्टी लागायचे त्याच्यामुळे.
हम्म. हा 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 हा. अच्छा.
पण आता आपण कुठून चूल वगैरे हे करणार ना इथे.
हम्म. ही ट्रेडिशनल रेसिपी असेल ना?
हां, मग ट्रेडिशनल असते ती याच्या कोळश्यावरतीच करतात.
कोळश्यावरती कोळसा घेतात आणि त्याच्यावरती जाली ठेवतात, मग नंतर त्याच्यावरती अशा प्रकारे भाजी करतात.
हां हां, पाच ते सात मिनिटापर्यंत हे करून घेतात मस्त.
अच्छा. आणखीन दुसरं काय काय म्हणजे असं घरामध्ये बनवू शकतात? हे कोळसा आपल्या गॅसवरती नसेल बनवायचं तर?
हां, गॅसवरती नसत बनायचं असेल तर तुम्हाला अवन असेल ना तर तुम्ही जे आपण बॉईल प्रोसेस दाखवलं त्याच्यानंतर थंड झाल्यावरती अवनमध्ये पाच ते सहा मिनिटं असं हे करू शकतात.
हा. अच्छा.
त्याच्यामुळे पण एक मस्त फ्लेवर, म्हणजे असं जे आता शिजल्यासारखं दिसते ना तसं दिसेल.
हा हा हा.
तर चला आता मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. तर बघा आता काय करायचं आपल्याला, जे वाफले बनवले असं प्रेस करायचं आहे, म्हणजे एक टाईपची फोडायचं आहे.
फोडायचा.
हां, फोडून झालं ना की गरम ते तूप केलेलं आहे मी इथे, त्याच्यात डिप करायचा आणि जे तूप आहे असं वरून काढायचे तुपातून म्हणजे, आणि
हम्म. हम्म.
सानू आली.
साईडला ठेवायचं.
तर हे बघा, असा घीमधून काढायचा, थोडंसं याला प्रेस करून असं फोडायचं आपल्याला.
हम्म.
फोडून झाल्यावरती त्याला घीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे डीप करायचं आहे ना असं.
हो, कोण कोण असं डीप फ्राय पण करून घेतात तुपात.
अच्छा,
भरपूर प्रोसेस आहे.
मग आता तरी झालं का नाही फायनली, का अजून पुढे आहे काय?
झाले फायनली झाले आता काही नाही, आता फक्त खायचं आहे डिशमध्ये.
तर मित्रांनो फायनली तुम्ही बघू शकता वाफल्याची रेसिपी सुद्धा झालेली आहे, डाल पण झालेली आहे. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता हे राहिलेले पटापट स्नेहा घीमध्ये डीप करून घेते आणि डीप झाल्यावरती मस्तपैकी खायला बसूया. तर कंटिन्यू राहा मित्रांनो. फायनली डाल वाफल्याची रेसिपी झालेली आहे, सानूनी खाल्लं सुद्धा. तर हे बघा कसं वाटते डाल वाफला. ॲक्च्युली मला माहीत नाही कसं खायचं, तोडून खायचं का स्नेहा?
हा, चुरा करून पण खातात, म्हणजे पूर्ण तुम्हाला जर जसं खायचं तसं तुम्ही खाऊ शकता.
चुरा. तर चला ठीक आहे, पहिला तुम्हाला ना मी वाफला टेस्ट करून दाखवतोय. या मित्रांनो वाफला खायला. हे बघा किती मस्तपैकी झालेलं आहे. हम्म, सही.
कसं लागते?
याची थोडीफार टेस्ट ना, वडे असतात ना आपले, ते कोंबडी वडेमध्ये आपण बनवलेले, त्याच्यासारखी थोडी टेस्ट लागते आणि थोडंसं अलग लागते ना सानू.
हां हां हां.
आणि घीचा पण स्वाद भरपूर आहे याला, कारण घीमध्ये आपण डीप केलेलं आहे.
फ्लेवर फ्लेवर हो.
हम्म, मस्त आहे. आता ही डाल आता माझ्या स्टाईलमध्ये खातो मस्तपैकी. इथे तुम्ही बघताय वाफला. या मित्रांनो हा झाला डाल वाफला, वाफला आणि डाल खतरनाक आहे कॉम्बिनेशन, एक नंबर. सानू बघा, सानू पण खाते.
सानू खाते म्हणजे हा, तिने पण फर्स्ट टाइम खाले ना सानू, कसा मस्त लागलाय म्हणून खाते, नाही तर खायला पण नसतं.
मित्रांनो नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. आता आपण मिक्स करूया. सानू पण बघा किती आवडीने खाते. आता सानू आणि मी दोघे जण सोबत खाणार. या बघू कोण फर्स्ट खाते.
चल बघू कोण फर्स्ट खाते.
या डाल वाफला खायला. अरे सानूने खाल्लं माझ्या अगोदरच.
जिंकली सानू.
व्हेरी गुड. याच्यासोबत कांदा पण आहे बघा, कांदा पण खाऊ शकताय. कांदा
कांदा मिरची लोणचा.
हम्म, नक्की ट्राय करा. तर चला आता आम्ही खाऊन घेतो, नंतर तुमच्यासोबत बोलतो.
तर मित्रांनो फायनली आमचा आता डाल वाफला खाऊन झालेला आहे आणि नक्की एकदा ट्राय करा.
हो, खूप आवडेल तुम्हाला रेसिपी.
प्रोसेस भरपूर आहेत मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा बनवू शकताय.
हो, कारण ते आतमधून चांगल्या प्रकारे शिजले पाहिजे. तुम्ही ओव्हनमध्ये करू शकतात किंवा डीप फ्राय पण करू शकता. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही रेसिपी करू शकतात. हो,
आज आणखीन तुम्ही जाली आणून ना याच्यावरती कोळशावरती पण बनवू शकताय.
करू शकतात.
त्याच्याने कसं होईल माहिती आहे का, तुम्हाला एक ट्रेडिशनल रेसिपी होईल आणि त्याचा जरा एक वेगळा फ्लेवर भेटेल तुम्हाला खायला.
हो, ट्रेडिशनल. हो, एकदा. हो,
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं डाल वाफल्याची रेसिपी. ही रेसिपी इंदोर आणि मध्य प्रदेशमध्ये फेमस आहे आणि स्नेहाच्या मम्मीनी दोन तीन वेळा बनवलेला, गावाला गेल्यावरती बनवायचं ना.
गावाला गेल्यावरतीच बनवायचे, कारण तिथे पूर्ण ट्रेडिशनल वे मध्ये होते आणि इथे काही चूल नाही, काही नाही, कसं बनवतील असं आहे ना ते.
आणि स्नेहाला वाटलं का ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून आम्ही तुमच्यासोबत ही व्हिडिओ शेअर केली. पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरती हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.